बिज्जू प्रधाने आणि सदस्य तसंच महापालिकेतील काही माजी सदस्यांनी राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये प्रवेश केला आहे.
सोलापुरातील शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. बिज्जू प्रधानेसह माजी नगरसेवक सुभाष डांगे, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकर, कल्पना क्षीरसागर या प्रमुख नेत्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मागील वर्षीच बिज्जू प्रधानेसह इतर मान्यवरांनी भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्ष सोडून महेश कोठे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. शनिवारी जुनी मिल कंपाऊंडच्या मैदानावर झालेल्या शहराच्या मेळाव्यात त्यांनी अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे तसंच आमदार संजय मामा शिंदे, किसन जाधव, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.